शेठ एन के टी कॉलेजमध्ये आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला आहे. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या मार्गदर्शनाखाली शेठ एन के टी सभागृहामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा करण्यात आला आहे. संस्थापक नानजीभाई खिमजी ठक्कर ठाणावाला यांनी योग दिवस, योगाचे महत्त्व तसेच विविध योगाचे फायदे मुलांना समजावून सांगितले. संपूर्ण सत्र सर्व विद्यार्थ्यांना योग, ध्यानतंत्रे शिकण्यासाठी आणि योगामुळे खाद्य एखाद्या व्यक्तीला इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा जास्त बरे करता येते हे समजून घेण्यासाठी खूप मनोरंजन आणि उपयुक्त अशी माहिती दिली. यावेळी डिग्री कॉलेजचे प्राचार्य दिलीप पाटील, शेठ टी जे हायस्कूल ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्रीमती मनीषा ठक्कर सहभागी झाले होते. या कार्यक्रमात डॉक्टर गिरीश कदम यांनी सर्वांना योगाचे प्रशिक्षण दिले आणि महत्त्व देखील सांगितले. एन के टी इंग्रजी शाळा कॉलेजच्या मुख्याध्यापिका श्रीमती लिडाया सलियान पुनरुज्जीवन योग सत्राबद्दल प्रशिक्षकांचे कौतुक केलं आणि विद्यार्थ्यांना आपल्या दैनंदिन जीवनात योग आणि ध्यानाचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमामध्ये मुलांना योगसाधनेकडे वळवण्याचे प्रशंसनीय कार्य करण्यात आलेलं आहे. योगासने, प्राणायाम आणि ध्यान हे ताण कमी करण्यासाठी प्रभावी तंत्र आहे. दिवसभरात काही मिनिटे योग करणे शरीर आणि मन दोन्हीमध्ये दररोज जमा होणाऱ्या तणावमुक्त मुक्तता मिळवण्याचा एक उत्तम मार्ग असू शकतो. शाळेचे उपमुख्याध्यापक श्रीमती केतकी जोशी यांनी प्रत्यक्ष सहभागी होऊन मुलांना प्रोत्साहित केले. यावेळी श्रीमती डॉक्टर मीनाक्षी वर्मा, योग शिक्षिका, हेमंत बालचंदानी कॉर्डिनेटर, प्रतीक्षा पाटील, सुप्रिया, स्मिता, लविना शारीरिक शिक्षणाचे शिक्षक देखील यांनी या उपक्रमाला विशेष सहकार्य केलं.
माझं नाव डॉक्टर गिरीश वसंत कदम आहे आणि आज योगा सेशन आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या औचित्य साधून आपण इथे कंडक्ट करतोय. विशेषतः आज या पिढीला खरी गरज आहे योगा शिकण्याची, कारण आज ही पिढी जेव्हा योग शिकेल तेव्हा ती पुढे जाऊन काही ना काहीतरी बदला बदल आणणार आहे. फक्त त्यांच्यापुरताच नाही तर समाजापुरता आणणार आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि एन के टी कॉलेज आणि नानजीभाई हे आज जो एफर्ट्स घेत आहेत त्याकरता खरंच माझा त्यांना शतशः मी आभारी आहे की एक एक वेगळा मार्ग त्यांनी स्वीकारला आहे की योग सगळ्या लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. आणि आज आपण जो योग सेशन घेणार आहोत त्याच्यामध्ये विशेषतः स्ट्रेस मॅनेजमेंट आणि स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे मुलांना काय स्ट्रेस आहे, शिक्षकांना काय स्ट्रेस आहे आणि पॅरेंट्सला काय स्ट्रेस आहे आणि त्याच्या साध्या सोप्या गोष्टी ज्याच्यातनं आपण त्याला पूर्णपणे निवारण करू शकत नाही पण ॲटलिस्ट कंट्रोल करू शकतो. ही एक आज सुरुवात आहे. हा योग दिवस म्हणजे आपल्याला फक्त एक आठवण आहे की पुढे जाऊन आपल्याला वर्षभर योग रेग्युलरली करायचा आहे.
मी मी डॉक्टर दिलीप पाटील, एन के टी महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून आज हे हे आहे. आणि आज आमच्याकडे जो आंतरराष्ट्रीय योगा दिवस हा साजरा केला गेला, या यामागे आमचे जे शेठजी आहेत, संस्थेचे जे प्र अध्यक्ष आहेत नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांची आम्हाला नेहमी याबाबत प्रेरणा असते आणि वि स्वास्थ्य आणि एकूणच हेल्थबद्दलचं जे महत्त्व आहे ते आम्हाला त्यांच्या वागण्यातून आणि मार्गदर्शनातून सतत मिळत असतं, शिक्षकांना अधिक विद्यार्थ्यांना सुद्धा. आणि आज वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षीसुद्धा शेठजी ज्या उत्साहाने काम करतात त्याच्यातून आम्ही प्रेरणा घेतो आणि अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत असतो.